पार्क चौपाटी जसं विविध पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी प्रसिद्ध आहे, तसं विजापूर रोड आणि जुळे सोलापुरात दारुड्यांची चौपाटी फेमस आहे.
मटका या दोन नंबर धंद्याच्या विरोधात जेव्हा इन सोलापूर न्यूज चॅनलनं प्रकाश झोत टाकला, मंडळी तुम्हाला आश्चर्य वाटेल. सोलापुरात मटक्याचा धंदा चालवणारे तब्बल बारा कंपनीवाले आहेत, ज्यांच्या अंडर हजारो टपरीवाले मटका घेतात. काही एजंटांच्या टपऱ्या नसल्या तरी ते ऑनलाईन मटका घेतात. विशेष म्हणजे सध्याच्या डिजिटल जमान्यात आजही चिठ्ठी खाणे, लोड नसलेल्या आकड्यावर ग्राहकांची आलेली रक्कम फिरवणे हे जुने प्रकार सुरू आहेत. कोण आहेत हे कंपनीवाले? तर यातील काही ठळक नावे पहा. जेल रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत कामाठी आणि स्वामी, सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत हुंडेकरी, ढालायत, पाटील आणि इंगळे, विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत घोरपडे आणि भोसले, तर M I D C police ठाण्याच्या हद्दीत सुद्धा कामाठी आणि स्वामी, जोडभावीपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारंजे. मंडळी, फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतही मटका जुगार अड्डे मोठ्या प्रमाणात चालतात. दोन नंबर धंद्यांमधून एफ सी हद्दीत पैशाची बरसातच होते म्हणा ना. हे कंपनीवाले कुणाच्या जीवावर मटक्याचा दोन नंबर धंदा चालवतात? मंडळी, हे काय विचारणं झालं? अहो, मोजक्या पोलिसांच्या जीवावर. मटक्याच्या धंद्यात अलिशान बंगले, बागायती शेती खरेदी करणारे हे कंपनीवाले काही मोजक्या पोलिसांनाही गबरगंड बनवतात. मंडळी, आता हा व्हिडिओ पहा. विजापूर रोड आणि जुळे सोलापूर परिसर हा सुशिक्षित रहिवाशांचा भाग म्हणून ओळखला जातो. मात्र याच भागात अनेक ठिकाणी दररोज दारुड्यांची जत्रा भरते, हे विशेष. चला आज प्रथम भेट देऊया शिक्षणाचं हे पवित्र मंदिर. या मैदानावर अनेक कुटुंबवत्सल लोक फिरायला, वॉकला येतात, पण दारुड्यांनी या शैक्षणिक जागेलाही सोडलेलं नाही. केएलईच्या मैदानावरही दररोज दिवस ढळला की दारुड्यांची जत्रा भरते. समोर असलेल्या वाईन शॉपमधून दारू घ्यायची, शेजारीच असलेल्या स्नॅक्स सेंटरमधून पाणी बॉटल, सोडा, ग्लास, स्नॅक्स घ्यायचं आणि केएलईचं मैदान गाठायचं. इथं तासभर थांबा अथवा दोन तास, इथं दारू पीत का थांबलात म्हणून तुम्हाला कोणीही हटकणार नाही. कंबर तलाव अर्थात धर्मवीर संभाजी महाराज तलावाच्या शेजारी असलेल्या मैदानाला पार्क चौपाटी जशी विविध खाद्यपदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी प्रसिद्ध आहे, त्याप्रमाणे विजापूर नाका परिसरातील हे मैदान दारुड्यांची चौपाटी म्हणून प्रसिद्ध आहे. फक्त विजापूर रोड, जुळे सोलापूर परिसरातील लोक इथं येत नाहीत, तर शहराच्या गावठाण भागातून दूरवरून लोक इथं खास दारू पिण्यासाठी येतात. पण येताना वाईन शॉपमधून दारू आणणं कंपल्सरी आहे बरं का, कारण शेजारीच तलाव असल्यानं निसर्गरम्य आणि थंडगार वातावरण. मग दारू पिण्यासाठी याहून चांगलं दुसरं ठिकाण कुठलं असणार? या मैदानावर गेल्या अनेक वर्षांपासून दररोज दारुड्यांची जत्रा भरते. अधूनमधून एखादी पोलीस गाडी येते, ती आली की दारुडे हातातील ग्लास बाटली टाकून पळून जातात. पोलिसांची गाडी गेली की पुन्हा जत्रा भरते. या ठिकाणी अंडा ऑमलेट, फिश फ्राय, चकणा अशा एकूण दहा गाड्या थांबलेल्या असतात. मित्र कंपनीसोबत गप्पा मारत, स्नॅक्सची मजा लुटत दारू पिण्याची व्यवस्था याहून चांगली कुठून मिळणार? या ठिकाणी तीन चायनीज सेंटर, एक भजी वडापावची गाडी, एक भेळगाडी देखील आहे. या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी येणाऱ्या कुटुंबांना, बायका लेकरांना आत भरलेली दारुड्यांची जत्रा पाहून काय वाटत असेल विचार करा. मंडळी, चला विजापूर नाक्यावरून थेट जाऊया इंचगिरी मठासमोर. इथं तीन हातगाड्या आहेत, त्यावरून दारू पिण्यासाठी खास व्यवस्था करून दिली जाते. आज या ठिकाणी फारशी गर्दी दिसत नाही, कारण इन सोलापूर न्यूज चॅनलची सध्या वृत्तमालिका सुरू आहे ना. असो मंडळी, ड्रायडेला इंचगिरी मठासमोर ब्लॅकमध्ये कोणती पाहिजे ती दारू मिळते बरं का. चला आपला मोर्चा वळवूया भारती विद्यापीठ दावत चौक मार्गे गुलमोहर वाईन शॉप समोरील मैदानाकडं. या ठिकाणीही दररोज दारुड्यांची जत्रा भरते. समोरच वाईन शॉप आणि त्याला लागूनच स्नॅक्स सेंटर असल्यानं सर्व सुविधा एकाच छताखाली. या ठिकाणी मैदानात भारतीय बैठक मारून पंक्तीनं दारूची मजा लुटण्याची सोय आहे. परिसरातील रहिवाशांनी यापूर्वी अनेक वेळा विजापूर नाका पोलीस ठाण्यात या दारुड्यांच्या जत्रेविरोधात तक्रारी केल्या, अधूनमधून कारवाया झाल्या. पुन्हा पहिला पाढा पंचावन्न. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात.